मित्रांनो नमस्कार, आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं तुम्ही टायटल वाचलं असेल की शेअर मार्केट कुणी करायचं आणि कुणी नाही करायचं, हेही खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. शेअर मार्केट मी सांगतो, म्हणजे शेअर मार्केटमध्ये आता एवढे डीमॅट अकाउंट ओपन होत आहेत, बरेच लोक मार्केटमध्ये अकाउंट ओपन करतायत, बरेच लोक ट्रेडिंग सुरुवात करतायत. मला बऱ्याच वेळा फोन येतो, साधारणतः आठवड्यामध्ये एखादा, 15 दिवसामध्ये एखादा फोन येतोच की काल परवाच एका माझ्या म्हणजे एका फ्रेंडचा म्हणा की एका कोर्समध्ये आम्ही एकत्र हे होतो आणि त्याचा मला अचानक फोन आला की सर मला तुम्हाला भेटायचं आहे. तर आता भेटण्यापूर्वी कसं टाईमचं चॅलेंज असतं, त्याच्यामुळे मी प्रत्येकाला विचारतो की काय काम आहे, म्हणजे कशा संदर्भात भेटायचं आहे. तर मी त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की मी मार्केटमध्ये सर आमच्या जरा थोडंसं रिअल इस्टेटमध्ये त्यांचं काम होतं की आमचे खरेदी खतं बंद झाले 1 गुंठ्याचे 2 गुंठ्याचे, त्याच्यामुळे बिझनेस थोडासा तो स्टॉप झाल्यामुळे मी शेअर मार्केटमध्ये आलो आणि माझा 6-7 लाखाचं नुकसान झालं 2-3 महिन्यामध्ये सर, त्याच्यामुळे मला तुम्हाला भेटायचं आहे, मला कसं पुढं ट्रेडिंग केलं पाहिजे ते विचारायचं आहे. त्याला म्हटलं, म्हणजे त्यांना फोनवरती म्हटलं की हेच जर गोष्ट तुम्ही 2-3 महिन्या अगोदर हे म्हणजे 7-8 लाख घालवण्यापूर्वी जर विचारली असती तर ते आणखीन फायदेशीर झालं असतं. तर हे बऱ्याच लोकांसोबत असं होतंय मित्रांनो की मार्केटमध्ये सुरुवात करतायत, मार्केटमध्ये ट्रेडिंग चालू करतायत, अर्धवट नॉलेजने काम सुरू होतंय आणि मार्केटमध्ये कुठेतरी लॉस होतोय आणि मग लोक जागी होत आहेत किंवा कशा पद्धतीने काय केलं पाहिजे मग लोक त्या गोष्टी ठरवतायत, म्हणजे अगोदर ॲक्शन घेतायत आणि नंतर प्लॅन करतायत, तर ते उलटं मित्रांनो करतायत. तर कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना अगोदर प्लॅनिंग झालं पाहिजे आणि मग ॲक्शन झाली पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं. कुठल्याही गोष्टीचं प्लॅनिंग आणि मग इम्प्लिमेंटेशन हे अगोदर सक्सेसफुल होण्यासाठी मित्रांनो गरजेचं आहे. आणि शेअर मार्केटमध्ये पण तसंच आहे. आता शेअर मार्केट सगळ्यात महत्त्वाचं मी टाकलं आहे की कुणी केलं पाहिजे आणि कुणी नाही केलं पाहिजे. मित्रांनो लक्षात घ्या, शेअर मार्केटमध्ये दोन गोष्टी आहेत. शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग असतं आणि दुसरं असतं इन्व्हेस्टमेंट. आता हे तर सगळ्यांना माहिती आहे, शॉर्ट टर्ममध्ये घेणं विकणं त्याला म्हणायचं ट्रेडिंग, लॉंग टर्ममध्ये पैसे पोर्टफोलिओ बनवणं, लॉंग टर्ममध्ये 3 वर्ष 5 वर्ष 10 वर्ष 20 वर्ष पोर्टफोलिओ बनवणं, लॉंग टर्ममध्ये संपत्ती बनवणं, त्याला म्हणायचं इन्व्हेस्टमेंट. मित्रांनो लक्षात घ्या, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे ना, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट ही प्रत्येकाने केली पाहिजे ना, लक्षात घ्या. कारण 99.99% लोक इन्व्हेस्टर हे शेअर मार्केटमध्ये प्रॉफिटमध्ये आहेत. 3 वर्ष जे लोक थांबतात, 3 वर्ष 5 वर्ष 10 वर्ष, जे लोक 3 वर्षापेक्षा जास्त होल्ड करतात मार्केटमध्ये 99.99% इन्व्हेस्टर मित्रांनो प्रॉफिटमध्ये आहेत. त्याच्यामुळे शेअर मार्केटमध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट ही प्रत्येकाने केली पाहिजे. अगदी ज्याला 10,000 पगार आहे त्यांनी सुद्धा 2,000 3,000 दर महिन्याला चांगल्या शेअर्समध्ये लावले पाहिजे. ज्याला 1 लाख इन्कम आहे त्यांनीही मित्रांनो 10-20 हजार आपल्या महिन्याच्या उत्पन्नाच्या 20% तरी प्रत्येकाने, छोट्या माणसापासून ते मोठ्या श्रीमंत माणसा, आणि जगातल्या श्रीमंत लोकांच्या संपत्तीमध्ये तर जास्त इक्विटीज आहे, मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य काय, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट ही प्रत्येकाने केली पाहिजे, पण मित्रांनो शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग हे प्रत्येकाने नाही केलं पाहिजे, हे लक्षात घ्या. शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी तुम्ही तेवढे केपेबल असला पाहिजे, तेवढा तुमचा माइंडसेट झाला पाहिजे. कारण काय होतंय, अपुऱ्या भांडवलाने शेअर मार्केटमध्ये येतो आपण 50,000 घेऊन, 25,000 घेऊन, 1 लाख घेऊन, आणि मित्रांनो शेअर मार्केटमध्ये 2-4 ट्रेडमध्ये ते पैसे गायब होऊन जातात. आपल्याला नॉलेज नसतं, स्टॉप लॉस कुठं लावायचा, एंट्री कुठं करायची, एक्झिट कुठं करायचं. आणि बरेच लोक 95% लोकांची हीच परिस्थिती आहे. मार्केटमध्ये सुरुवात करतात आणि पहिल्या 2-4 महिन्यामध्ये मित्रांनो जवळचे पैसे, कोणाकडे 2 लाख असतात, कोणाकडे 5 लाख असतात, कोणाकडे 10 लाख असतात, ट्रेडिंगमध्ये मित्रांनो लॉस करतात आणि मग परत शाणे होतात, कुठून तरी परत जमवा जमव कर, कुठून तरी काय कर, आणि मग शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायला सुरुवात करतात आणि मग परत त्यांची जर्नी चालू होते. पण मला काय म्हणायचे, आपण हे पहिले 1 लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख हे जे घालवणार आहेत तर ते सुद्धा आपण कष्टाने कमवलेले आहेत मित्रांनो, आणि ते पैसे जो जो गॅप आहे लॉसचा तो लवकर भरून निघत नाही. आणि ज्या लोकांना खरंच सांगतो मी, म्हणजे जे लोक आपले मिडल क्लास आहेत, जे लोकांचं आपला पगार 20,000, 30,000, 25,000, 10,000 म्हणजे आपला पगार आहे आणि आपण जर 5-10 लाख रुपये घालवलं तर आपण 5 ते 10 वर्ष मित्रांनो रेवत जातो, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे सांगायचं तात्पर्य काय की शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग हे प्रत्येकाने नाही केलं पाहिजे. ज्याची परिस्थिती हा खरंच त्याला 5-10 लाख गेल्यावरती काही फरक पडत नाही, बापदादाची इस्टेट आहे, बाकीचा इन्कम खूप चांगला आहे, अशा लोकांचे गेले तरी मित्रांनो त्यांना जास्त काही वाटत नाही. पण तुम्ही जॉब करताय, तुम्ही मेहनत करून पैसे कमवताय, आपण घरच्यांना, बायकोला, मुलांना आपण काही गोष्टी पटकन मागितल्या तर देत नाही आणि शेअर मार्केटमध्ये आपण लाख 2 लाख रुपये असेच घालवतो एका दोन ट्रेडमध्ये मित्रांनो, तर हे गोष्ट चुकीची आहे. थोडंसं विचार करायचा मित्रांनो आपल्याला. तर ट्रेडिंग कुणी नाही करायचं मित्रांनो, ज्यांना नवीन आहे, शेअर मार्केटचा अनुभव नाही आहे, शेअर मार्केटमध्ये अजून पूर्ण गोष्टी अजून पाहिलेल्या नाही आहेत, अशा लोकांनी मित्रांनो ट्रेडिंग करायचं नाही. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करा बिंदास, डीमॅट ओपन करा, लॉंग टर्मला शेअर्स घ्या, चांगले चांगले कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, लॉंग टर्ममध्ये तुम्हाला लॉस होणार नाही. चांगलं आज मार्केट जरी डाऊन आलं तरी ते कव्हर होणार आहेत शेअर्स, तुम्ही पूर्ण पैसे देऊन शेअर्स घेतले. पण ट्रेडिंगमध्ये मित्रांनो तुम्ही काय होतं, लॉस होतो, परत तो लॉस कव्हर करायसाठी आणखीन लॉस होतो, परत गेलेला लॉस कव्हर करायसाठी आणखीन लॉस होतो आणि मग फ्रस्ट्रेट होतो माणूस एका एका कंडिशनला तो काय होतो. आणि लक्षात घ्या, ट्रेडरला लॉस, छोटे छोटे लॉस बुक करणं, स्टॉप लॉसमध्ये बाहेर पडणं छोटे छोटे, हे खूप गरजेचं असतं. नवीन माणूस ज्यावेळेस एंट्री करतो ना तर त्याला असं वाटतं मला मार्केटमध्ये लॉसच नाही झाला पाहिजे. लक्षात घ्या, छोटे छोटे लॉसमध्ये घेणं, बुक करणं हे काळाची गरज आहे. तुम्हाला छोटा स्टॉप लॉस बुक करता आला पाहिजे, छोट्या लॉसमध्ये तुम्हाला लगेच शेअर मार्केटमधून मित्रांनो बाहेर येता आलं पाहिजे. आणि हे असं असेल तरच तुम्ही मार्केटमध्ये ट्रेडिंग कंटिन्यू करा. कारण कसं आहे, ट्रेडिंग हा अशा गोष्ट ही प्रत्येकाच्या स्वभावाला मॅच पण होत नाही, हेही लक्षात घ्या. आपल्या स्वभावाला ट्रेडिंग मॅच होते का, की बाबा मी जर पेशन्स ठेवतोय का, का मी स्ट्रॅटजी सेट केली तर मी त्या स्ट्रॅटजीप्रमाणे इम्प्लिमेंट करतोय का, का मी लगेच मध्येच चेंज होतोय, मध्येच जास्त ओव्हर ट्रेड करतोय, माझं स्वतःच्या मनावरती कंट्रोल आहे का, ह्या गोष्टीसुद्धा चेक करणं मित्रांनो गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टी जर आपल्याला जमत असतील तरच ट्रेडिंग करा. कारण ट्रेडिंगमध्ये आपलं जर हॅबिट, आपल्या जर स्वभावाला ते जर मॅच होत नसेल तर मित्रांनो थोड्या दिवस ट्राय करा आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट चालू करा मार्केटमध्ये बिंदास. पोझिशनल चालू करा. हा, ज्याला इंटरडे जमत नसेल त्याने पोझिशनल चालू करा. थोडंसं लॉंग टर्मसाठी शेअर्स घेतले बाबा, महिना 2 महिने 3 महिन्यांनी विकले, शेअर्स घेतले, पोझिशनली 2 आठवडे 5 आठवडे होल्ड केले, डिलिव्हरीमध्ये पूर्ण पैसे देऊन मार्केटमध्ये काम केलं. लॉंग टर्म मी ते सांगितलं तुम्हाला, लॉंग टर्म प्रत्येकाने करायचे. लॉंग टर्ममध्ये संपत्ती 10-20 वर्षानंतर थोडे थोडे शेअर्स घेऊन आपला असा पोर्टफोलिओ बनवायचा आहे की 10 वर्षानंतर आपलं कुटुंब चालवण्यासाठी परत पैशासाठी काम करायची गरज लागली नाही पाहिजे. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. राहिला पार्ट हा दुसरा, ट्रेडिंग मी सांगतोय, ट्रेडिंग हे प्रत्येकाने करायचं नाही. लक्षामध्ये तर ह्या गोष्टी आहेत, आपल्याला सूट होईल आणि व्यवस्थित शिकून जर मार्केटमध्ये काम केलं प्रोफेशनली तर ते थोडंसं आणखीन बेनिफिशियल होईल. मी तर सांगेल ज्या लोकांना शक्य आहे, ज्यांना पॉसिबल आहे, अशा लोकांनी आपला एक शेअर मार्केटचा कोर्स आहे, Master in Trading and Investment नावाचा 3 महिन्याचा कोर्स आहे. ज्यांना शक्य आहे स्वतःवरती नॉलेजवरती इन्व्हेस्टमेंट करा, ज्यांना शक्य आहे त्यांनी तो कोर्स करून घ्या. कोर्सची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा 7057101010 ह्या नंबरवरती Bharti Share Market नावाने कॉल करा. थोडंसं शिकून नॉलेज घेऊन प्रोफेशनली स्टेप बाय स्टेप मित्रांनो चालू करा. पण लक्षात घ्या, जरी शिकले जरी प्रॉपर हे केलं तरी लगेच असं म्हणजे पूर्ण फुल फ्लेज नाही करायचं. सुरुवातीला अगोदर अगोदर पेपर ट्रेडिंग करायचं, थोडंसं टेस्ट घ्यायची, step by step step by step मित्रांनो ग्रो व्हायचं. कारण एवढे वर्ष झाले आपण आत्ताशी सुरुवात केलेली आहे. लोकांना वाटतं शेअर मार्केटमध्ये आल्यावरती लगेच महिन्यामध्ये 2 लाख, 5 लाख, 10 लाख लगेच लोक तारे म्हणजे तारे तोडूगा, ये करूगा, तो आसमान फोडूगा. तर असं नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. सुरुवातीला काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला स्टेप बाय स्टेप जायचं आहे. आपण शिक्षण घेतलं 10, 15, 20 वर्ष, त्यावेळेस कुठं आपण आत्ता 10, 15, 20, 50 हजाराची नोकरी कमवतोय आणि शेअर मार्केटमध्ये 2 दिवसात डीमॅट अकाउंट ओपन केलं तर लगेच 2 लाख महिन्याला कमवणार आहे का? तर थोडंसं प्रॅक्टिकल गोष्टींवरती विचार करा. प्रॅक्टिकल लाईफ हे डिफरंट वेगळं लाईफ आहे आणि स्वप्नातली दुनिया वेगळी दुनिया आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. प्रॅक्टिकली वागायचं आहे, प्रॅक्टिकल गोष्टींवरती आपल्याला विश्वास ठेवायचा आहे आणि स्टेप बाय स्टेप. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच गोष्टी ठिकाणी मार्केटमध्ये चाललं आहे 10% देतो, 5% देतो, 2% देतो, फिक्स इन्कम जिथं मिळतो मित्रांनो, फिक्स जिथं तुम्हाला पैसे टक्केवारीमध्ये मिळत आहेत अशा ठिकाणी कुठेही इन्व्हेस्टमेंट करू नका. स्वतः शिका, स्वतःच्या डीमॅट अकाउंटला शेअर्स घ्या आणि स्वतः स्टेप बाय स्टेप अनुभव घेऊन मित्रांनो शेअर मार्केटमध्ये ग्रो करा. हे खूप ठिकाणी बऱ्याच लोकांना असा प्रॉब्लेम येत होता, म्हणून मित्रांनो मी म्हटलं की चला एक व्हिडिओ आपण रेकॉर्ड करावा ह्या गोष्टीवरती, कारण खूप लोक मार्केटमध्ये चुकीच्या पद्धतीने काम करून आपला स्वतःचा कष्टाचा पैसा घालवतायत आणि चुकीच्या पद्धतीने मित्रांनो काम करतायत. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाईम आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपला हा Bharti Share Market Marathi हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, कारण आपल्या चॅनलवरती दररोज डेली बेसिसवरती शेअर मार्केटचे फ्री ट्रेनिंग असतात. शेअर मार्केटच्या वेगवेगळ्या न्यूज आपण आपल्या चॅनलवरती डेली बेसिसवरती पब्लिश करत असतो.